कुलाब्याच्या युवराजचे पाद्यपूजन सोहळा संपन्न. कुलाबा मार्केट येथे कुलाब्याचा युवराज गणपती बाप्पा पाद्यपूजन सोहळा अकरा जुलै रोजी संपन्न झाला. या सोहळ्यास कुलाब्याच्या युवराज मंडळाचे अध्यक्ष नितेशभाऊ बंद्रे, गटप्रमुख जतीनभाई, कुलाबा शिवसेना विधानसभेचे गणेश सानप, टायगर ग्रुप वरळीचे अध्यक्ष गोल्डमॅन क्रिशभाऊ, लालबाग परेलचे अध्यक्ष टायगर ग्रुपचे संदेशदादा पवार, ताडदेवचा राजा मंडळाचे अध्यक्ष निखिलभाऊ आणि कुलाबा टायगर ग्रुपचे अध्यक्ष रविभाऊ आणि इतर सहकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते कुलाब्याच्या युवराजचे पाद्यपूजन करण्यात आले. या सोहळ्यास उपस्थित सर्व मान्यवर आणि इतर पदाधिकारी यांनी अतिशय उल्हासामध्ये व जल्लोषामध्ये आनंदाने कुलाब्याच्या युवराज राजाचे पाद्यपूजन केले.
मेरा सबसे बड़ा हथियार मेरा भाई है. अगर वही नहीं डरा तो मैं कहाँ से डरूंगा?
ज्यांच्यामुळं आपलं नाव मोठं झालंय, ज्यांच्यामुळं आपल्यावर चांगली वेळ आली आहे ना, त्यांना आपण कधीच विसरणार नाही. शब्द आहे आपला.
मत्ताय गानोत्सुक मनसे गुरुपूजित.